मराठीच्या मुद्द्यावरून आम्ही गिरगावकर संस्थेनं थेट विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांच्या kulaba मतदारसंघात मोठा बॅनर लावून काही प्रश्न उपस्थित केलेत. सोमवारी होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडलेले मुद्दे rahulnarvekar यांच्याकडून उचलले जाणार की नाहीत असा देखील सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम यांनी, बघूयात.
मागील अनेक महिन्यांपासून मुंबईमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य मराठी माणसांवरती जो परप्रांतीयांकडून जी वागणूक दिली जात आहे, त्यांच्याकडून जो अत्याचार केला जात आहे, त्याच्या विरोधात आता आम्ही गिरगावकर ही संस्था आता रस्त्यावरती उतरली आहे. आणि आता येणाऱ्या सोमवारी अर्थसंकल्पीय अधिवेशन जे सुरू होणार आहे, ते अधिवेशन सुरू होण्याआधी त्यांच्याकडून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. दरम्यान मी आता सध्या पाहू शकतो की गिरगाव परिसर आहे. गिरगाव परिसर हा rahulnarvekar जे विधानसभा अध्यक्ष आहे त्यांचा हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आम्ही गिरगावकर यांच्याकडून जी बॅनरबाजी आहे ती करण्यात आली आहे. या बॅनरमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले आहे. आपण जर पाहू शकतो की सोमवारपासून जो अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशन दरम्यान काही जे प्रश्न विचारण्यात आले आहे या बॅनरवरती, ते बॅनर वरती जे प्रश्न जे उत्तर rahulnarvekar यांच्याकडून अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान उपस्थित केले जाणार की नाही हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आपण पाहू शकतो भव्य मोठं बॅनर हे ठाकूरद्वार हा जो चौक आहे या चौकात हा बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरवरती आपण जर पाहिलं तर आम्ही गिरगावकर यांच्याकडून हा बॅनर लावण्यात आला आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान हे जे प्रश्न आहे जे आम्ही गिरगावकरांकडून जे उपस्थित केले आहे त्या प्रश्नांचे उत्तर rahulnarvekar यांच्याकडून देण्यात येणार की नाही हे देखील पाहणं मात्र येणाऱ्या सोमवारी तितकंच महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.